अण्वस्त्रांची धमकी पाकच्या अंगलट येणार. अमेरिका हिसकावून घेणार पाकची अण्वस्त्र? अमेरिकेनं बनवला तगडा प्लॅन. सहा आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेनं जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब टाकले आणि संपूर्ण मानवजात हादरून गेली. लाखोंचा जीव गेला आणि दोन पिढ्या अपंग झाल्या. आणि तीच भीती आता पुन्हा सतावू लागली. त्याला कारण ठरलंय दहशतवाद्यांचा कारखाना असलेल्या पाकिस्तानकडून भारताला दिल्या जाणाऱ्या अण्वस्त्र युद्धाच्या धमक्या आणि पाकची अण्वस्त्र दहशतवाद्यांच्या हाती जाण्याचा धोका. त्यामुळेच भारतानं पाकची अण्वस्त्र आंतरराष्ट्रीय समुदायानं ताब्यात घेण्याची मागणी केली आहे.
कि क्या ऐसे गैर जिम्मेदार और रोग नेशन के हाथों में परमाणु हथियार सुरक्षित हैं? मैं दुनिया के सामने यह सवाल खड़ा करना चाहता हूं. मैं मानता हूं कि पाक-, पाकिस्तान के एटमी हथियारों को I A E A, International Atomic Energy Agency की निगरानी में लिया जाना चाहिए.
एकीकडे ऑपरेशन सिंदूर नंतर बिथरलेला पाकिस्तान अण्वस्त्रांच्या धमक्या देतोय, तर दुसरीकडे थेट अमेरिकेनं पाकची अण्वस्त्र ताब्यात घेण्याची रणनीती आखली आहे. मात्र अमेरिकेची गुप्त रणनीती नेमकी काय आहे ते पाहूया. पाकमधील अण्वस्त्र दहशतवाद्यांच्या ताब्यात जाण्याचा धोका आहे. पाकमधील अण्वस्त्र ताब्यात घेण्याबाबत अमेरिका दोन हजार अकराचा प्लॅन राबवणार आहे. अण्वस्त्र ताब्यात घेण्यासंदर्भात अमेरिकेचा स्नॅच अँड ग्रॅब गुप्त प्लॅन आहे. सॅटेलाइट इमेज, गुप्तहेर एजन्सी, सिग्नल एजन्सीचा करणार वापर. अमेरिकेची डेल्टा फोर्स, नेव्ही सील्स पाकमध्ये घुसून अण्वस्त्र ताब्यात घेणार. दुसऱ्या महायुद्धानंतर वर्चस्वाच्या स्पर्धेतून अनेक देशांनी अण्वस्त्रांच्या चाचण्या केल्या. आता अण्वस्त्र निर्मितीची स्पर्धा टोकाला गेली आहे. ज्याच्याकडे जास्त अण्वस्त्र तो शक्तिशाली, अशी नवी व्याख्या तयार व्हायला लागली आहे. तर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाल्यानं पाकनं भारताला अण्वस्त्रांची धमकी देण्यास सुरुवात केली आहे. मात्र भारतानं पाकिस्तानला स्पष्ट शब्दात सुनावलंय.
कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा. न्यूक्लियर ब्लैकमेल की आड़ में पनप रहे आतंकी ठिकानों पर भारत सटीक और निर्णायक प्रहार करेगा.
खरं तर भारतानं अण्वस्त्रांची निर्मिती केली असली तरी त्याचा वापर स्वसंरक्षणासाठीच करणार अशी भूमिका भारतानं पहिल्यापासून घेतली. मात्र आडमुठ्या पाकमुळे अणुयुद्धाची ठिणगी पडल्यास भारत सडेतोड उत्तर देईल हे निश्चित. त्यामुळे हिरोशिमा आणि नागासाकीच्या राखेतून निर्माण झालेली शांतता धोक्यात येण्यापूर्वीच आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकची अण्वस्त्र ताब्यात घ्यायला हवीत. Bureau report, Saam T V news.